नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मोबाईल वापरकर्त्यांना धक्का बसणार, सरकारने यादी तयार केली, आता या ग्राहकांना नवीन सिम कार्ड मिळणार नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही मोबाईल वापरकर्त्यांसाठी कशा पद्धतीने धक्का बसणार आहे व सरकारने तयार केलेली ही यादी काय आहे व कोणत्या ग्राहकांना नवीन सिम कार्ड मिळणार नाही ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मोबाईल वापरकर्त्यांना धक्का बसणार, सरकारने यादी तयार केली, आता या ग्राहकांना नवीन सिम कार्ड मिळणार नाही. बघा अपडेट काय सांगतो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. काही दिवसातच 2025 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. 2025 या वर्षात अनेक नवीन बदल होणार आहेत. टेलिकॉम क्षेत्रातही बदल होणार आहे. बघा, मोबाईलवरील वाढत्या स्पॅम कॉल्स आणि फसवणुकीबाबत सरकारी यंत्रणा या अलर्ट झाल्या आहेत. यावर आता नियंत्रण मिळवण्यासाठी सरकार विविध मोहिमा राबवत आहे. सरकारने दूरसंचार नियमामध्ये अनेक बदल या ठिकाणी केले आहेत. यासोबतच आता सरकारने काही वापरकर्त्यांची यादी बनवली आहे. त्या वापरकर्त्यांना सिम कार्ड हे नवीन मिळणार नाही. बघा, सरकारने eKYC म्हणजे व्हेरिफिकेशनल अनिवार्य केले आहे. त्याशिवाय सिम कार्ड दिले जाणार नाही. सायबर फसवणूक आणि सिम कार्डचा गैरवापर रोखण्यासाठी सरकारने हे आवश्यक पाऊल उचललेले आहे. जे वापरकर्ते दुसऱ्यांच्या नावावर सिम कार्ड खरेदी करतात आणि त्या नंबरचा गैरवापर करतात, त्यावर अंकुश ठेवण्यासाठी सरकार हे महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी टाकलेलं आहे. बघा, जे कोणी वापरकर्ते आहे ते दुसऱ्यांच्या नावावरती सिम घेतात किंवा सिम कार्ड हे खरेदी करतात आणि तो घेतलेला जो नंबर आहे त्या नंबरचा गैरवापर सध्या जास्त प्रमाणात दिसून येत आहे. त्यामुळेच या गैरवापराला कुठेतरी आळा घालण्यासाठी सरकारने ही महत्त्वाचं भूमिका, हे महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी टाकलेलं आहे. सायबर गुन्हेगार आता सरकारसाठी डोकेदुखी ठरत आहेत. यावर नियंत्रण ठेवण्यासाठी दूरसंचार विभागाने काळ्या यादीची तयारी सुरू केली आहे. सिम कार्डच्या या एकूणच यावर नियंत्रण ठेवण्यासाठी दूरसंचार विभागाने काळ्या यादीची तयारी सुरू केली आहे. सिम कार्डच्या नियमांतर्गतही दूरसंचार विभागाने बनावट कॉल आणि SMS करणारे लाखो मोबाईल नंबर हे ब्लॉक केले आहेत. बघा, जे वापरकर्ते इतरांच्या नावाने सिम खरेदी करून मोबाईल फसवणूक करतात, सरकार याला सायबर सुरक्षेसाठी धोका मानते. यामुळे आता त्यावर कारवाई होणार आहे.
दूरसंचार विभागाच्या या काळ्या यादीत असलेल्या वापरकर्त्यांचे सिम हे पहिल्यांदा ब्लॉक केले जातील. याशिवाय 6 ते 3 वर्षापर्यंत त्यांच्या नावावर कोणतेही नवीन सिम कार्ड दिले जाणार नाही. कारवाई करण्यापूर्वी सरकार अशा वापरकर्त्यांना या ठिकाणी नोटीसही पाठवेल. यावर त्यांना 7 दिवसात उत्तर द्यावे लागेल आणि यामध्ये काही प्रकरणे हिताचे असतील तर त्यावर कारवाई होणार नाही, पण काही प्रकरणामध्ये कोणतीही नोटीस न पाठवता या ठिकाणी कारवाई केली जाईल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी मोबाईल वापरकर्ते आहेत त्या मोबाईल वापरकर्त्यांना धक्का बसणार. सरकारने यादी तयार केली, आता या ग्राहकांना नवीन सिम कार्ड मिळणार नाही. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.